नमस्कार, मी श्रद्धा. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बघूयात सविस्तर बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वसामान्यांचा नेता आहे. त्यांचा विकास तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही त्यांचे सर्व मावळे करत आहोत. त्यामुळे त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्व मतदारांनी आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना विजयी करावे, असं आवाहन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं आहे. आमच्यात जे मतभेद होते ते फक्त कार्यकर्त्यांवरून होते. आमचा दुसरा काही वाद नव्हता. मात्र आता तोही संपलेला आहे आणि आता आम्ही जालना जिल्हा परिषदेवर व जालना महापालिकेवरही भाजपाचा भगवा ध्वज फडकवणार, असा दावा या प्रसंगी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी केला आहे.
आज भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं अंबडला उद्घाटन होतं. या उद्घाटनाच्या निमित्तानं मी बबनराव नारायण कुचे, विलास बापू खरात या ठिकाणी आलो आणि आज कार्यालयाचं उद्घाटन केलं. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर जाहीर सभेमध्ये लोकांच्या चेहऱ्याहून, त्यांच्या बोलण्यावरून आमचं असं लक्षात आलं की काळ्या दगडावरची पांढरी रेघ सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला आजच्या या सभेतून दिसून आलं. आणि मला असं वाटतं की तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही तिसऱ्यांदा एकत्र आले नाही, आम्ही आता कायम एकत्र आलो आणि एकत्र आलो ते पार्टीसाठी आलो. आम्ही अनेक वेळेस सांगितलं की आमचा वाद नव्हता. ज्यावेळेस निवडणुका होत्या तेव्हा माझा लोकसभा वेगळा आणि बबनरावचा लोकसभा वेगळा आहे. बबनराव असं वाटत होतं की माझ्या विधानसभेमध्ये जिल्ह्याचे पद भेटले पाहिजे, जिल्हा परिषदेचे, आणि मला वाटतं की माझ्या लोकसभेमध्ये पद भेटले पाहिजे. अर्थामध्ये हा वाद राज्यात सगळ्याच राजकीय पक्षामध्ये, त्यातून थोडाफार आमचा तणाव होता. भांडण आमचं नव्हतं, भांडण कार्यकर्त्यासाठी होतं. आमच्या निवडणुकीत आमचं मिटलं नाही, पण कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि आम्ही दोघंही ज्येष्ठ आहेत.
आम्ही दोघांनी असा विचार केला की आपलं काय व्हायचं होऊ द्या, पण आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत, कार्यकर्त्याच्या निवडणुकीत आपण एकत्र आलं पाहिजे आणि कार्यकर्त्याला जिंकून जी आपली छोटीशी पार्टी होती ती आपण दोघांनी मिळून मोठी केली, आता यापेक्षा ती पार्टी मोठी केली पाहिजे. पूर्वी जालना जिल्ह्यामध्ये मी एकमेव आमदार होतो, आज भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आहेत आणि त्यामुळं ही पार्टी आता नंबर 1 ची पार्टी जालना जिल्ह्यातली आहे. मागच्या काळात 23 जिल्हा परिषदेचे मेंबर एक आमचे असून सुद्धा सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आणि त्यांनी आम्हाला बाजूला ठेवून जिल्हा परिषदेची सत्ता हस्तगत केली. आता आम्ही एकत्र आल्यामुळं मी आपल्याला खात्री देतो की कोणाच्याही शिवाय भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःच्या बळावर जालना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करेल आणि जालन्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल याची आम्हाला आता खात्री झाली आहे. एकत्र राहणार.
तुम्ही तिघं एकत्र आल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का की आपली मैत्री आता घट्ट झालेली आहे आणि कुणाला याचा त्रास झाला?
आम्हाला त्रास झाला असेल तो आम्ही सहन केला, कार्यकर्त्याला त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही एकत्र आलो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे आणि या पार्श्वभूमीवर जालना पोलिसांनी गुंडगिरी विरोधात मोठी मोहीम छेडली आहे. जालना जिल्ह्यातील तालुका पोलीस ठाणे, चंदनजिरा पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाणे या चारही हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलिसांनी थेट दणका दिला आहे. जवळपास 100हून अधिक निष्पन्न आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली आहे, ती पाहूयात.
सर, आज काय प्रतिबंधक कारवाई?
प्रतिबंधात्मक कारवाईचा आज आपण या ठिकाणी विशेष मोहीम घेतलेली होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजनमधले साधारणपणे रेकॉर्डवरले जे निष्पन्न आरोपी आहेत त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे 126 आणि 129 BNS प्रमाणे आणि साधारणपणे आज 100 कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना कारवाई करण्याकरता इथं आज प्रपोजल्स बोलवलेले होते, ते लोक हजर झाले होते. त्यांना आम्ही आज बंधपत्र घेणार आहोत त्यांच्याकडनं आणि यापुढं असल्या प्रकारचे गुन्हे जर केले तर बंधपत्र रद्द करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही यापुढे काळजी घेणार आहोत आणि पुन्हा गुन्हे करणार नाहीत या दृष्टीने त्यांच्याकडून बंधपत्र घेतो.
किती पोलीस स्टेशन?
यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार, कदीम जालना, तालुका जालना आणि चंदनझिरा या 4 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा आपण ड्राईव्ह घेतलेला आहे.
यानिमित्त काय आव्हान वगैरे करणार?
नाही, आपण त्यांनाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की त्यांचा रेकॉर्ड सांगितलेला आहे, त्यांना काय प्रिव्हियस रेकॉर्ड आहे ते, काही शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आहेत, काही प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत, त्यांना त्यांचा रेकॉर्ड सांगितले. यापुढे जर अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावर कठोर कारवाई अगदी तडीपार MPDA सारखी केली जाईल असं त्यांना आपण सांगितलेलं आहे.
जालना शहरातील यशवंत नगर येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त सुरू करण्यात आलेल्या ज्ञानेश्वरी पारायणाचे आज सांगता करण्यात आली. यावेळी महाप्रसाद आणि काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरी माऊली प्रकट दिनाच्या 755व्या वर्षानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळा दिनांक 17 ते 25 नोव्हेंबर दरम्यान यशवंतनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची आज सांगता करण्यात आली. या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते, ज्यात कीर्तन, महाअभिषेक, भजन, हरिपाठ असे विविध कार्यक्रम पार पडले. आज सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाची मिरवणूक काढून कीर्तन हरिभक्त परायण विलास महाराज बागल आळंदी यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदरील ज्ञानेश्वरी पारायण सोहळा कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यवाहक हरिभक्त परायण नारायण महाराज बोराडे, शिवकुमार सोळुंके, व्यवस्थापक अशोक देशमुख, डॉक्टर कडू बारगडे, हरिभक्त परायण सुभाष महाराज भवर तसेच यशवंत नगर, माऊली नगर, वजस गणपती नगर येथील भाविकांनी परिश्रम घेतले. 10 लाखांच्या लाच प्रकरणात अटक झाल्यानंतर सुमारे महिनाभर जेलमध्ये असलेल्या महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने अखेर दिलासा दिला आहे. त्यांचा जामीन अर्ज आज न्यायालयाने मंजूर केला आहे. एका कंत्राटदाराचे बिल पास करण्यासाठी सुमारे 10 लाख रुपयांची लाच मागितल्याच्या आरोपाखाली जालनाचे मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर जालना सत्र न्यायालयाने 2 वेळा त्यांचा जामीन अर्ज नामंजूर केला होता. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जामिनासाठी अर्ज केला होता. महिन्याभरानंतर अखेर न्यायालयाने आज त्यांचा जामीन अर्ज मंजूर केला असल्याची माहिती समोर आली आहे. सध्याच्या काळात मुलींनी स्वावलंबी होणं अत्यंत गरजेचं झालं आहे. जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य नाही, त्यामुळे मुलींनी प्रथम स्वप्न पाहणे आणि ते पूर्ण करण्यासाठी खंबीरपणे उभे राहणे प्रथमतः आवश्यक आहे. प्रत्येक मुलीने स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत आणि आत्मविश्वासाने निर्धाराने केलेले कठोर परिश्रम कधीही व्यर्थ जात नाहीत, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी केलं आहे.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सव 2025चे आयोजन जिल्हा क्रीडा संकुलात करण्यात आले होते. यावेळी क्रीडा अधिकारी लता लोंढे, आरती चिल्लारे, राज्य क्रीडा मार्गदर्शक आशिष जोगदंड तर परीक्षक म्हणून doctor Shobha Yashwante, doctor Maruti Ghuge, doctor Digambar Date, doctor Kannulal Pithore यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल म्हणाल्या की या यशाला शॉर्टकट नसतो, कठोर परिश्रमाला कोणताही पर्याय नाही. आज जे कष्ट केले जातील ते उद्या नक्कीच चांगले भविष्य घेऊन येईल. त्यामुळे 16 ते 24 या वयातील विद्यार्थी जीवनातील जिद्दीने आणि मेहनत सातत्याने केल्यास यातून संपूर्ण जीवनभराची यशाच्या रूपाने शिदोरी प्राप्त होत असते. प्रत्येक मुलीने आपल्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने आणि निष्ठेने काम करत राहावे. यशासाठी कष्ट करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही आज कष्ट सहन केले तर उद्या नक्कीच चांगले भविष्य प्राप्त होईल, असा महत्त्वाचा संदेश त्यांनी दिला आहे. मुलींनी आत्मविश्वासाने कठोर परिश्रम करत आपले ध्येय साध्य करावे आणि उज्ज्वल भविष्याची निर्मिती करावी. काही अडचण असल्यास आपण सर्व मला जिल्हाधिकारी कार्यालयात भेटायला सुद्धा येऊ शकतात. माझ्या कार्यालयात तुमचे नेहमी स्वागत आहे, असेही त्यांनी सांगितले. यासोबतच जालना बातमीपत्रात इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.